मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या आज नवीन नाटकाचा खूप मोठा शुभारंभ आज झालेला आहे आणि नाटक इंटरव्ह्यूपर्यंत आम्ही पाहिलंच आहे आणि खूप लोकांना हसून हसून पोट दुखेपर्यंत नाटक छान चाललेलं आहे. काय सांगाल या नाटकाचा शुभारंभाला प्रयोग तर आहेच आणि प्लस हे नाटक निवडण्यामागे तुमची काय कल्पना होती आणि काय छान असा हा प्लॅन होता तुमचा, काय सांगाल या नाटकावर?
एक आत्तापर्यंत सामाजिक नाटकं झाली माझी चर्चा आणि संजय खापरे हे नाटक घेऊन आले आमच्याकडे. तर विचार केला की हे खरंच म्हणजे त्यांनी सांगता सांगताच असं वाटलं की नाटक खरंच कॉमेडी आणि चांगलं नाटक वाटलं आणि म्हणून आम्ही करण्याचं ठरवलं. आणि लेखक बहुतुले आणि संजय खापरे दिग्दर्शक आहेत. अतिशय सुंदर नाटक त्यांनी केले. सर्वांनी बघावं, म्हणजे अख्ख्या फॅमिलीला घेऊन जाऊन बघण्यासारखं नाटक झाले. त्यामुळे सुंदर नाटक झाले. आम्ही पण नाटक वाचताना पण खूप हसत होतो आणि आत्ताच मी बघितलं की थिएटरमध्ये सुद्धा खूप लोकं हसतायत, म्हणजे लोकांना आवडलेलं दिसतंय नाटक.
हे नाटक निवडण्यामागे म्हणजे अनेक नाटकं आता वेगवेगळ्या तऱ्हेची वेगवेगळ्या विषयावर येत आहेत. हा एक एक सामाजिक असं एक नाटक आहे आणि घरगुती आणि फॅमिली ड्रामासारखं आहे, कौटुंबिक आणि हसतमुखक हे नाटक पुढे चाललेलं आहे. तर हे नाटक निवडण्यामागे तुमची कल्पना काय होती की तुम्ही आधी असं सांगितलं की मला अशी स्क्रिप्ट पाहिजे किंवा नाही, की तुमच्याकडे हे कसं काय आलं नाटक?
नाही, नाही. हे नाटक आलं आमच्याकडे तेव्हा विचार केला की खरंच आत्ताच्या ह्याच्यामध्ये लोकं दगदगीच्या जीवनामध्ये एक 2 तास का होईना हसत खेळत जर वेळ घालवला अख्ख्या फॅमिलीने तर मजा येते.
हां.
टेन्शन फ्री नाटक आहे. विचार करण्यासारखं नाही की बाबा आपल्याला त्रास होईल असं नाही, तर आनंदच मिळतोय आणि प्रत्येक वाक्या-वाक्याला ते हसवत आहेत आपल्याला. त्यामुळे आम्ही म्हटलं की खरंच छान नाटक आहे. आणि शिवाय नाटकात काम करणारे सगळे आर्टिस्ट पण खूप चांगले आहेत. 9 पात्र आहेत ह्याच्यामध्ये, पण 9च्या 9 सगळेच छान करतायत आणि दिग्दर्शकाची मेहनत, त्यामुळे सुंदर नाटक उभं केलेलं आहे.
आता हे नाटक आता अनेक प्रयोग आता पुढे लागणार आहेत आणि आता का कुठे कुठे प्रयोग आहेत हे तुम्हाला आता माहिती असेल तर सांगू शकाल?
हो, आता सगळे दौरेच आहेत त्यांचे. नगर आहे, गोवा आहे, रत्नागिरी आहे. त्यामुळे आता उद्यापासून ते जवळजवळ मला वाटते एक 20-25 दिवस दौऱ्यावरच आहेत हे आता.
आजचा ही छत्रपती शिवाजी मंदिरला प्रयोग लावणं म्हणजे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि पहिला प्रयोग छत्रपती शिवाजी मंदिरला लागणं ही मोठी गोष्ट आहे.
हो.
तो लागल्याशिवाय अनेक ठिकाणी प्रयोग हिट होत नाही आणि लोकांपर्यंत ते पोचत नाही अशी एक व्याख्या आहे, बरोबर?
नाही. नाही, नाही. आमची इच्छा होती की शिवाजी मंदिरलाच प्रयोग सुरू करावा पहिला आणि मग इथून सुरुवात करावी अशी आमची.
हां.
माझ्या प्रत्येक नाटक हे इथेच ओपन झालेलं आहे.
ओके. ह्याआधी आपली कुठली नाटकं होती काय सांगाल का?
या अगोदर प्रपोजल झालं, चर्चा तर होणार झालं, नंतर आत्ताच राजू बन गया जेंटलमन झालं,
हां.
प्रेम चोप्रा असं पहिलं नाटक होतं.
हां.
अशी एक 8-9 नाटकं तरी झालेली आहेत आता.
ओके.
वणक्कम, मी नव्या अय्यर आणि माझं खरं नाव आहे रितिका चाळके.
खूप छान वाटलं प्रयोग करून. ह्या आधी पण आम्ही ह्या नाटकाचा प्रयोग केला होता, पण आता हेच नाटक परत नव्याने उभं राहिलं आहे. सो मजा येते. सगळे को ॲक्टर्स खूप छान आहेत, सिनियर्स आहेत, त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं. त्यामुळे इन प्रोसेस म्हणजे प्रत्येक दिवस काहीतरी काहीतरी प्रोडक्टिव्ह वाटतो, मज्जा येते त्यामुळे करायला. आणि संजय दादा असल्यावर तर <laughs> बापरे, नुसते कॉमेडी कॉमेडी कॉमेडी. सो कसा रिहर्सलचा पूर्ण वेळ जातो ते कळत नाही. पूर्ण हसत खेळत रिहर्सल होते. सो एक करण्याची एक वेगळी एनर्जी असते, त्याच्याकडून एक वेगळी एनर्जी मिळते काम करताना. नवीन शिकायला मिळतं. पहिलं थोडं दडपण होतं की काही जणं खूप नवीन मेंबर्स आहेत ज्यांच्यासोबत मी पहिल्यांदा काम करणार आहे, पण खूप कम्फर्टेबल करून घेतलं त्या लोकांनी पण. सो काम करताना पण तितकेच मजा आली. आणि आजचा पहिला प्रयोग होता, सो खूप एक्साइटमेंट होती. I hope लोकांना आवडलं असेल आणि पुढे पण जेवढे प्रयोग होतील त्यात असाच आम्हाला प्रतिसाद द्या. Thank you.
काम.